जय श्री महाकाल. नितीन पडवळ यांचा प्रश्न आहे, पालघरला आहेत ते, पालघरवरून बोलतात. प्रश्न पाठवलेला त्यांनी की त्यांची आर्थिक स्थिती सुधारत नाही, घरात सतत कटकटी भांडणांचे प्रमाण आहे, आजार पण आहे सतत घरामध्ये, शिवाय ते देवी उपासक पण आहेत, ज्योतिषी पण आहेत. तर हे सगळं त्यांच्याबरोबर, आता देवी उपासक आहे म्हणजे देवीची पूजा तर करत असतील तरी पण या सगळ्या गोष्टींना त्यांना फेस का करावं लागतं, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जसं मी बोलतो, अध्यात्म हा शिकण्याचा नाही समजण्याचा विषय. एखादा व्यक्ती जर घरामध्ये पूजा करतो आणि तरी पण जर त्याला त्या गोष्टीचा, पूजेचं फळ भेटत नाही तर काहीतरी चुकतंय. काय चुकत असतं की आपले जे पित्र आहेत, जे अतृप्त पित्र असतात, त्यांचा जर घरामध्ये आपल्या वास असेल, घरामध्ये जर त्यांचं स्थान असेल, घरामध्ये असू शकतो किंवा तुमच्या शरीरात असू शकतो या घरामधल्या कुठच्याही वस्तूमध्ये असू शकतो, तर अशा स्थितीमध्ये जेव्हा तुम्ही किती पूजापाठ कराल तर त्याचा जो फळ आहे तर ते पित्रांना मिळतो, कारण ते पित्र घेतात. शिवाय पित्रच असतील असं नाही, तर एखादी वाईट शक्ती पण जर एखाद्या घरामध्ये असेल आणि जर तुम्ही जपतप करताय तर त्या जपतपचं संपूर्ण फळ ती वाईट शक्ती घेऊन जाते. तुम्ही मग त्यावेळेस देवाला नैवेद्य द्या या काही चढवा, काही करा, तर ते सगळं ती वाईट शक्ती ग्रहण करते आणि तिची ताकद वाढवत असते. अशा स्थितीमध्ये तुम्ही कितीही पूजापाठ केली तर त्याचा बेनिफिट, त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही किंवा मिळत नाही. शिवाय जर तुम्ही देवी उपासक आहात या कुठच्याही देवतेची पूजा करता तर तुमच्याकडे जो मंत्र पाहिजे तो गुरु प्रदत्त मंत्र पाहिजे, स्वतःच्या मर्जीने. कारण मी बघतो आता यूट्यूब फेसबुकवरून बरेच लोक मंत्र घेतात, जप करतात, तर त्याचा फायदा होत नाही, तर त्याचा साईड इफेक्टच होतो, नुकसानच होतं. तर गुरु प्रदत्त मंत्र पाहिजे, शिवाय तो विधीनुसार तुम्हाला करायचा आहे. तर हे सगळं तुम्हाला गुरुकडून प्राप्त होईल. कसं काय करायचं, घरात वाईट शक्ती असेल या पित्र अतृप्त असतील तर तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळणार नाही. आणि जसं तुम्ही बोलता घरात कटकटी भांडणं आहेत, तर डेफिनेटली तुमच्या घरात वाईट शक्तीचा प्रभाव असणारच. त्याच्यामुळे घरात सतत आजारपण आहे किंवा वाईट शक्ती आजारपण आहे, वाईट शक्तीचा प्रभाव आहे, त्याच्यामुळे घरात कटकटी भांडणांचे प्रमाण होतात. शिवाय तुमची प्रगतीही होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही योग्य पर्सनशी मिळा, योग्य जो गुरु असेल, सॉरी पर्सन नाही गुरु, तर गुरुशी तुम्ही गुरुची भेट घ्या, त्यांच्याशी या सगळ्या गोष्टी डिस्कस करा, ते तुम्हाला मार्ग देतील काय करायचं ते. कारण आता सोशल मीडियामध्ये हा मी व्हिडिओ टाकणार आहे तर त्याच्यात मी एवढी संपूर्ण तुम्हाला माहिती देऊ शकत नाही, कारण काय काय गोष्टी अशा असतात ज्या गुप्त ठेवल्या जातात, ते सोशल मीडियावर नाही सांगतात. तर फक्त तुम्हाला एक सांगतो की अशा स्थितीमध्ये तुम्ही एक क्रिया करा की काळी उडद आहे, काळी उडदाची डाळ आहे, ती तुम्ही शनिवार टू शनिवार स्वतःच्या डोक्यावरून 11 वेळा, शिवाय तुमच्या घरात जेवढे व्यक्ती असतील त्यांच्या डोक्यावरून 11-11 वेळा वेगवेगळी उडद हाताच्या मुठीमध्ये घेऊन करायचे. शिवाय घरातूनही तुम्हाला ती 3 वेळा फिरवायची आणि पिंपळाच्या झाडाखाली ठेवून यायचे. शनिवारच्या दिवशी करायचं आहे तुम्हाला दुपारी 12च्या आधी. तर ही क्रिया करायची आणि थोडंसं तुम्हाला रिलीफ भेटेल. वाईट शक्ती पूर्णपणे हटणार नाही, पण तिचा थोडासा प्रभाव कमी होऊन जाईल. बाकी तुम्हाला सजेस्ट हेच करेल की तुम्ही तुमच्या गुरुची भेट घ्या आणि त्यांच्याशी या सगळ्या गोष्टी डिस्कस करा, सांगा, ते तुम्हाला मार्ग देतील. आणि अजून जर काय समस्या असेल तुम्हाला, नितीन यांच्यासाठी सांगतो, तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. ठीक? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. बाकी जशी तुमची मर्जी तसं करा. जय श्री महाकाल.